आणि लगेच पैसे घ्यायचे बरं का, सांगतोय तुला मी.
चला आधी बघू.
हा बघू, नाही नाही तर इथंच राहायचं.
आ
काय म्हणलंय माहिती ना?
माहिती.
हा.
लयच तिकडूनच चाललंय तासून तुसून काय
बसा.
का ग?
हा बरी.
कशी हं?
हम्म.
का लय गाय गाय आले?
जावं म्हणलं, यावा भेटून आता.
तरी म्हणलं जावायने ना सांगता पोरगी कस काय आणली?
झालं की आता आठ पंधरा
नाही तवा लय दहा दहा फोन करावा लागत्यात, आणि आता कशी काय पोरगी लवकर घेऊन आले बाया म्हणलं.
आठ पंधरा दिवस झालं आता, म्हणलं यावं चक्कर मारून बघावं काय चाललंय काय नाही हाल हवाला.
होय,
हम्म. आता हे काढून टाका, चांगला मोठा बंगला बांधावा आता.
काय बंगला बांधाय कुठून खजिना यायचा काय?
अ, खजिन्याचं काय आता, मग शिकलं की आता पाच एकर, त्याला काय तावा.
नाही नाही, काय स्वप्न पडलं तुम्हाला? हा, ते स्वप्न पडलं काय तुम्हाला? तेव्हा तुम्ही गाय गाय माझ्या कोंबलीला घेऊन आलात.
नाही नाही, त्याचं काय तावा, आम्हाला काय करायचं?
हं?
तुम्ही पाच एकर एका नाही तर दहा एकर एका, मला काय करायचं?
मग तेच तुम्हाला स्वप्नच पडलं आज.
लेकीचा हक्क आला त्याच्यावर, आता लेकीच्या मनावर राहिलं
हं.
काय करायचं काय नाही. मी तर सांगितलंय तिला काय करायचंय ते.
कोंबले, तरी म्हणलं तुला कशी काय घेऊन आल्यात ही गाय गाय.
हा
बघा आता
हं?
बघा
दीड एकर येत असेल तुझ्या वाट्याला, आहे की नाही?
नाही दहा एकर म्हणावा, दीड एकर कमी मानतात.
बघा आता तुमचं तुम्ही आता ते सांगन.
हा ना, तितकं वा दीड एकर जर माझ्या कोंबलीच्याच वाट्याचं आलं
कसं एकर चालू आहे?
पन्नास हजार.
हे बोलणं असलं मग मी तिडे खायला ते बरं का माझे असले.
मग तिडं खाल्ल्यावर कशाबर खावा, कशाबर खावा ते तिडं खाल्ल्यावर?
ए ओ
कितीला गेलं रान आई सगळं?
तू काय हिशोब टिशोब मागं आली काय बाई? तू बी
हे माणूस जीव द्यायना गेलंय घरी मला.
जीव द्याय ना का जीव द्यायला लागलंय?
जीव नाही देत ते, मग जीव घेईन.
मग जीव देऊन दे दिला तर त्यांनी जीव, तुला काय करायची? तू आपली चांगली राहा.
आणि मला नवरा
मग ती पैशाच्या मागचं काय करावं, नवरा गेला तर गेला आणि राहिला तर राहिला.
बघितलं का बोलणं?
बरं आधी कळत नव्हतं बाई, करून द्या आता मग.
मग एवढे लालचीत म्हणून मला माहिती
आता तर घेतल्याशिवाय सुटीच नाही.
काय सुटी नाही.
हम्म असलं बोलणं म्हणलं का तुला तर माहिती आहे मग.
काय नाही, मै कोंबली मायापाशी राहीन, पैसे बिशे नाही आमच्यापाशी, कुठून देते पैसे?
हम्म. हा मग काय राहू द्या, राहिली तर राह.
काय काय रा ह्याच्यासाठी लग्न करून दिलं का मला इथं ठेवून घेण्यासाठी तो?
आता त्यांना पैसे नाही द्यायचे
तू मा खुशाल पाहुण्याला घेऊन आले, तुझ्या जीवासाठी आम्ही गप बसतो कोमल. तू बी साथ देते पाहुण्याला, पाहुण्याला साथ देते.
मग का दगड घालता काय डोक्यात?
तुम्हाला नाही बोलत मी, माझ्या लेकीला बोलत.
हा लेकीला बोलत.
पण मी काय म्हणते, अं, तू अं, ऐकायचं तर ऐकायचं, मग माहित कायला करायचं ते रान इकलेलं?
काय कोणाला
पादलेला वाद झाकत असतोय का? माहित कशाला करायचंय? हा
बघा.
ते काय नाही, पाच एकर.
किती गिकलं तो रान?
अगं मी राणी इकलन पादल्याला वासन, तुम्हाला कुणी एवढं सांगितलंय जुवाजार? माया मनाने काय द्यायचे ते then कोंबले मी तुझ्या पुरतं.
हा भिकारी भिकारी वय आम्ही.
किती द्यायची?
हा काय
काय काय बघ,
मनाला वाटन तेवढं टाकायचं कटोरीत.
एवढं का आमच्या आमच्या काय एवढा हे आहे का ह्यांता कोंबला तुझ्या पुरतं देईन मी तुला, काय बी करीन.
हा का मी तुम्हाला मागत नाही. तुझ्या वाट्याला काय येत असेल ते आता लगेच घ्यायचं आणि चलायला लागायचं. मला जास्त बोलायचं नाही.
तुम्ही उगाच माया पु पुरीच्या नाका शेंड्यावर राग आणून देऊ नका.
हा
मै पोरगी शांत आहे, तिला शांत राहून द्या. मै पोर चांगली आहे, तिच्या बी डोक्यात राग भरवू नका.
नाही तर बघा आता अ, राग येईन, राग येईन तर येतच राहीन, मला तरी काय करायचंय.
हा माझ्या पुरीच्या बी डोक्यात काय राग भरू नका. मै पोर शांत आहे, चांगली आहे, राहून द्या तिला.
हा
उगं गुणाने नीटनाटकं मी तिच्या पुरती काय चोळी बांगडी करायची ती करीन.
हम्म करीतान करीतान बघितलं का तुझ्या पोरची चोळी बांगडी म्हणजे ह्यांनी दुसऱ्या अं, तुझ्या बहिणीला गटुडीच्या गटुडे नेऊन द्यायचे आणि तुला काय नाही, आणि वरून नुसतं डोक्यावर हात फिरवायचा आहे, त्यातच खुश.
तू ताईला आणि त्यांना पैसे दिले वय?
दिले तर सावडचा फोन आलता मला, बावीस लाख रुपये दिले ते विचार बरं
नाही दिले ग कोंबल्या,
होय,
नाही म्हणून दे.
नाही ग कोमल, तू माझी आहे, त्या बी माझ्या आहे, तशी कशी करीन?
शेततळ बांधायला आणि कुठं काय. हा
मग त्यांना पैसे का देते बरं तू?
नाही कोमल, त्या जावायचं नको ऐकू, जावई पाहिलास लय आगाव आहे.
लाव फोन धर, लाव फोन साडूला आणि म्हणावं तुम्हाला पैसे का त्यांच्या नका नादी लागू, त्याला फाटलेल्या भाकरीला पीठ लावणार आहेत.
कशाला फोन लावती ती कोमल माझा आहे. बघ आता कोमल,
मग तू खरं बोलतेत ना, तू कशाला त्यांना ताईला आणि त्यांना पैसे देते, आम्हालाच का नाही देत मग एवढं मोठं?
ताईला द्यायला आणि तुला द्यायला, अगं माझ्या हातात काय आहे?
अरे ती काय आहे, ती तिकडून ते डा डांबरसा असल्यामुळे लगेच डांबरसा पुढं कोणी बी झुकत आहे. आपण आपलं कावा बावा यायचं
पण माझ्या हातात आहे का काय? तुमच्या मामाच्या हातात आहे. आणि तुम्हाला वावर केवढं लिकलं आणि काय इकलं मला अजून माहित सुद्धा नाही.
नाही नाही मामाच्या हातात आहे वय, मामाच्या हातात आहे.
हा
पाऊस पडन का लगेच मुंडका हलवायचं, बाकी काय नाही.
काय बैल बिल आहे वय ते? बैल आहे वय तेव्हा मुंडका हलवायला
काय अ सगळे यांच्या नावाने झालंय, तू माझ्याकडे नका बघू, माझं येत असन राग.
कुणाच्या? काय मामा? हा काय झालंय?
त्यांच्या हातात रुपया सुद्धा नाही मामाच्या, सगळं काय गटुड आहे ते इकडे. तू बघ, तुम्हाला तुम्हाला हिशोब नाही आल्यावर काय करायचं.
माझ्याकडे मला हिशोब येतोय का कोमल? तुला माहिती आहे ना माझ्याकडे पैसा पाणी नसतो आणि मला हिशोब येत नाही.
हम्म
कोमल्या तू माझी आहे ना बाई, तुला माहित आहे ना.
हा लावा पालिस, हा ना पालिस, बाय माझीन बाय तुझीन.
पण कोमला त्यांना भांडायला लावायचे तुला मला, म्हणून तशी करतात.
हम्म
माझ्या जीव जीव आहे लेकरांवर.
तुम्हाला कोणी सांगितलं ताईला पैसे दिलेली मी?
तुला पैसे दिलेले डायरेक्ट बघायचे का दिलेत का नाही.
काय नाही ग बाया, पाहुणा आता आगीच्या गाड्या ही टाकी त्यात आता
मला घरी काम नाही बरं सांगितलं मग इतके इतके पैसे दिलेत तर.
तो त्या.
बावीस लाख रुपये दिलेत तिच्या वाट्याला, जेवढे येतंय का दीड एकर त्याचे पैसे दिलेत.
मला बी पाहिजेत बाई आई, मला बी पाहिजेत पैसे.
हा मग बघ तुला नांदायचंय का नाही नांदायचंय सगळं ह्याच्यावर आहे.
अगं या पाहुण्याने
मला नांदायचं यांच्यापाशी, मला पैसे पाहिजे.
हा मग घे लवकर आणि चल.
आता मी काय करू, जीव देऊ का मी?
तू तिला पैसे कस काय दिले मग?
कवा दिले?
किडनी विकून द्या.
नाही दिले.
दिले हे काय माझ्या नवऱ्यापाशी प्रूफ आहे.
काय करू फायतवाय नवरे पैसे?
ते ते बोललेले दाजी फोटो आहे, पुन्हा दाजी बोललेले रेकॉर्डिंग आहे.
फोटो ही माझ्यापाशी
काय करते त्या पाहुण्याचं, त्या पाहुण्याला आग आग टाकायची.
रेकॉर्डिंग खोटं बोला का? रेकॉर्डिंग खोटं बोला.
लावा बरं, त्यांच्या फोनहून लावू आणि साडूला फोन लावून विचार.
लाव बरं फोन तू.
मला कुठं मोबाईल आहे?
आमच्याहून लाव धर.
लावायचे का फोन?
मग तुम्ही तिला हे तोंड रुजू करायला घेऊन आलात का?
तोंड रोजच नाही सांगत, म्हणजे ती म्हणलं की ती म्हणलं की लेख आणि हे म्हणलं की नाही होय लेख.
आता तुम्हाला एवढंच करायचं होतं कोमलला मला भांडाय आणायचं होतं. कोणची?
हा
मग कोमलला तर म्हणते मी साडी चोळी करीन मुलचं काय तुला
मला साडी चोळी नाही करायची, मी काय सावत्र आहे काय?
बाकी काय नाही, तो लव्ह मॅरेज केलंय.
अर्धासा गिराम तुला डाक करून देईन येडे, त्या पाहुण्याचं नको ऐकू.
काय गरज नाही मला अर्धा ड्रा ते डाग नका पाहिजे मला, मला हे पाहिजे, पैसे पाहिजे.
तुला सांगतो मी, तू त्यांच्या मनावर लग्न नाही केलं म्हणून चाललंय सगळं हे.
अगं अर्धा गिराम डाक करून देते
मला
माझ्या नवऱ्याच्या मा- म्हणजे
तुला.
कळलंय ना सगळं.
मा- माझ्या मनावर लग्न केलं म्हणून तसं करीती का तुम्हाला?
हा
हा ह्याच्यातून काढून टाकलंय म्हणले, फोनवर बोल, सगळं सांगितलंय साडूने.
हा प्रेम करून का ना लग्न केलंय, कसं का असं मग नवरा येते. पैसे दे.
बघ आता तो
दोघाला जोडावं मग.
घ्या.
कुठं जोडी ती आम्हाला?
नाही ग,
मला पैसे दे, मला काय पाहिजे नाही.
पैसे कुठून द्यायचे पण? तुमच्या तुझ्या बापाच्या हातात आहे, त्यांना फोन कर
मला काय करायचं?
घरात ठेवलेत पेटीत पैसे येत.
बोल. आणि पेटी बिटीत नाहीत काय नाहीत, माझ्या हातात बी काय नाही.
हा पेटीत नाही तर
कोमल तू माझा ऐक.
दे बरं कपाटाची चावी, बघते मी जाऊन.
कपाटात चावी तुला तुझ्या सासऱ्याची कपाटात चावी घ्यायची, त्या नवऱ्याला म्हणायचं चावी द्या, तिथले पैसे द्या.
हा हा. अगं मग तू त्यांना बी पैसे द्यायचं नव्हतं ना ग
कुणाला?
तर बघ आता तूच.
ताईला आणि त्यांना.
तू का बघितलं? तू बी भांडाय उठायला लागली तू जावायचं ऐकून.
माझ्या नवऱ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, माझ्या नवऱ्यापाशी रेकॉर्डिंग आहे. आणि तू असं का मग करीते बरं भेदभाव का करीते तू?
त्या काय म्हणल्यात माहिती का तुला?
काय म्हणलं?
हिनी आमचं ऐकलं नाही म्हणून हिला रुपया नाही, मग आमच्या दारात उभा करतो तीच लय मेहरबान ही.
मी काय घराच्या बाहेर गेले का? त्या माणसाच्या घरातच आहे ना.
बघ बुवा आता.
लय मोठं नाव कमी लस, घराच्या बाहेर गेली का घरात आहे
हा मग प्रेम
हं, आलं का
ती.
करून का ना लग्न केलंय ना.
जाग्यावर, आलं का जाग्यावर, पळून आलीस म्हणून ही तुला रुपया देईनात.
का मग असा भेदभाव करते मम्मी तू?
बघ आता.
काम करीती बरं असं?
त्या पाहुण्याने
मग कुणालाच द्यायचं नाही, द्यायचं नाही तर कुणालाच द्यायचं नाही.
ते पाहुण्याला बरोबर माहित होतं मी तुला एकटीला बोलून घेणार होते, पण फाटक्यात पाय घालाय पाहुणा घेऊन आली आणि आलं का जवळ आणि रेकॉर्डिंग दाखवते काय नको करती.
हा तुम्ही बोय, तुम्ही आम्हाला असं वास सुद्धा येऊ दिला नसता त्या पैशाचा.
आणि मग कशाचा काय मटण आहे वय तिथं वास येईन शिजाय घातलं की.
नका सांगू तर आम्हाला. हम्म तुमच्या इतकं तर कोणीच नाही हलकट. नका शिकवू मला.
आम्ही हलकट आहेत का? बघ कोमल, बघ कसं तुझ्या अगं तुझ्या तोंडावर मग आईला हलकटन हिन म्हणायचं तरी लेक अशी आई बापासारखं बोलत नाही, असं असतंय वय.
मग कोण आहे स्वतःच्या लेकीला असं बोलत आहेत का कुठं? स्व स्वतःच्या लेकीला म्हणावं होय तुम्ही. हा
आणि एवढं जावायचं बोलणं खायला लावते, शेतीकल्याला पैसा घ्या पटकीन येते.
लागत आहेत बी तसेच.
गोडीने बोलायला लागत ते बी तसंच.
बघ
काय बघतेस बघ ती तिकडं काय ते घे लवकर आणि चल.
मग कशाला काही बोलत, पैसेच घ्यायला आला तर पैसेच घ्या ना मग.
हो माझं तोंड बंद ठेवतो आणि तू पटकून घे आणि चल, मला टाइम नाही.
हा दी बाई I आम्हाला पैसे, आम्हाला जायची.
आता माझ्याकडे कुठं पै बघ थोडे का तिडे बावीस लाख मी नाही पटकीने मला हाटक यायचा.
बावीस लाख बावीस येईन ना.
बावीस लाख मग मोठ्या लेकीला
अगो बावीस लाख मानले हो मला बस वाटणार जागे हो.
बावीस लाख तू तुझ्या मोठ्या लेकीला the less तसे मला बी दी.
तू काय मला काय कर आता फाशी दी.
हो काय फाशी बिशी द्यायला नाही आली मी, जायचंय आम्हाला दिबर लवकर.
नाही नाही दोरी आणून मी फाशीच घेते.
तू आज पैसे नाही दिले.
मला बावीस रुपये बघाय भेटणार, तू बावीस लाख रुपये मागती, मी जीव देऊ का?
हो तुला स्पष्ट सांगत होतो मी, तुला तिथं सांगितलंय, जोपर्यंत तू पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत तिकडे यायचं नाही, विषय संपला.
अगं तू आज नाही दिले पैसे दे माणूस इथंच ठेवीन मला, तसंच जाईन निघून.
तुझ्या पुढं काय करावं बरं? म्या बावीस लाख कशाचे द्यायचे तुला?
बावीस लाख मग तिला कसं काय दिले?
अर्धा एक गिराम करते, पाहुण्याला लावून दी आणि मग तुला नेऊन सोडते.
सत्तर लाख रुपये आले, सत्तर लाख.
सत्तर लाख रुपये आले तर दी बावीस लाख रुपये आम्हाला जाऊ दे.
सत्तर लाख आलेले टिपून ठेवले का तुम्ही? नोटा ना नोटा ते कसं माहित पडलं?
सगळं माहिती आहे आम्हाला,
रेकॉर्डिंग आहे ह्यांच्याकडं.
कुठं रेकॉर्डिंग आहे?
नका शिकू आम्हाला बेचे पाडे, सगळं माहिती आहे आम्हाला.
हो काय
नाही हे जावई लय मुरलेले आहे माझे,
मी काय म्हणते,
हा
त्यामुळे त्यांना सरळ समजत आहे.
हो काय मी काय म्हणते ऐक माझं, आम्हाला पैसे देऊन लाव बाई वाट.
अगं पण मी एकटी मालकी नाही का? तिला बी किती दिलेत किती नाही मला माहिती बी नाही. जावई तसं म्हणले की तुला लगेच हे झालं की हा दिल्या तर वाट लावून लेकाला विचारावं लागन, त्यांना विचारावं लागन. मग काय ती तुला देते ना मुली तिली, तू लगे घोड्यावरच बसली.
नाही आता ह्यांना किती दिलेत बा?
बावीस लाख रुपये दिलेत. आणि मी काय म्हणतो, द्यायचेच होते ना, तिला काय द्यायचे तुला काय द्यायचे, रु- रुपये का देणार, तिला बी तुला बी बोलून घ्यायला पाहिजे होतं ना.
तिला बोलून घेऊन पैसे दिले होते.
हा मग आणि वरून काय म्हणल्यात ते मिवणे बाई म्हणल्या की तिला कमून नाही फोन केला, तर ह्या म्हणल्या ती पळून गेली त्या दिवशीच आमच्यासाठी मिली, हिला रुपया नाही दारात उभा करतो तेच लय मोठे.
नाही बाई आम्हाला अजून माहित सुद्धा नाही किती दिल्यात. नाही ग कोमल भांडणं लावते.
काय मग
बाई तुम्ही प्रेम करून लग्न केलं म्हणून तू डायरेक्ट मला मारणीत घातलंस बाई.
अगं नाही कोमल, ही पाहुणा काय बाई सांगावं आता, मला तोंडावर पाडायचेच करतात हे.
आता काय बा जे आहे ते खरं आहे.
बघ कोमले तू माझ्या लाडाची, मी तुला अशी म्हणेन.
वाटलं त्यांना बोलवून घ्या आणि विचारा.
अगं लाडाची मग कशाला मारून टाकते का मला, कारण की प्रेम करून लग्न केलंय म्हणून बाई.
काय नाही.
नाही ग कोमल्या, तू माझी.
नाही ग कोंबल्या करते.
हा माझे बघ बुवा आता काय करायचं ते.
अ गोडीमध्ये सांगते दे आम्हाला पैसे आणि जाऊ दे, आणि मी काय ह्यांना सोडून राहणार नाही बघ, हे माणूस मला इथं सोडून जाईल.
तुला काय सोड म्हणते मी त्यांना, पण पैसे कुठून करायचे एवढे?
सोड म्हणते का म्हणजे तुझं नाही पैसे दिले तर इथं सोडून जाईन मला.
मी तर जाणारच आहे आणि हो का अजून अर्ध्या तासाच्या वर थांबणार नाही.
मग मला एक म्हणायचे, तुझ्या पैशावर ह्यांनी लव्ह मॅरेज केलं तर माहित असलं तुझ्या संग पैशासाठी? हा तुम्ही सांगा बरं, तुम्ही माझ्या कोमली बरं पैशासाठी लव्ह मॅरेज केलं का?
मी मला मागतच नाही. म्या मागितले का तुला? म्या मागितले का तुला?
काय म्हण
काही बोलत आहेत त्या, म्हणजे कुठं प- पैशावर प्रेम केलं का आणि कुठं काही.
मग काय
नका देऊ, तिला बी नाही द्यायचे मग. मी काय म्हणतोय, आमचं माझं दे सोडून, तिला दिले ना तसे हिला द्या, नाही तर हिला नका देऊ आणि तिला नका देऊ.
म्हणजे कुणाला? हा हा पण मला काय म्हणायची, तुम्ही कोंबली बरं लव्ह मॅरेज ह्याच्यासाठी केलं?
द्या दिलेले माघारी घ्या. आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे? अहो, मी म्हणतो लव्ह मॅरेजचा नाही विषय, लिकी लिकीचा भेदभाव म्हणतोय मी.
हा नाही मला एक सांगा,
मी काय म्हणतोय बरं, हा लव्ह मॅरेज केलं तिने, हिला नका देऊ आणि तिला नका देऊ, राहून द्या तुम्हाला.
तू बी गोधड्या नको फाडू बाई, आमच्या फाटल्यात राहू दे.
हा बघ, गोधड्या सुद्धा जीव गुतलाय.
मी काय म्हणते, ते गोदाड्याचं जळू दे, फाटलं तर नवीन शिव. मी काय म्हणते, तिला पैसे the less का नाही तू? मग आम्हाला पैसे दे, आम्हाला जाऊ दे.
तू हे नवरा हे असा पैशाच्या लालची, आणि तू ह्याच्यासाठी लव्ह मॅरेज केलं वय आम्हाला पैसे मागाय यायला.
अहो मग तिला बी नाही ना द्यायचे, लालचीचा काय विषय आला?
मग मग तुम्ही तिला तसं फुगवून आणता, ही लय हटबाज आहे म्हणून तुम्हाला माहिती ना, ही लय हटी.
तिला कशाला दिले, तिला का म्हणून तिला का म्हणून दिले? नाही नाही बरं, फुगून फुगून नाही, वाट वाट नका करू नका कालवा करून जिरवू, तिला का म्हणून दिले?
तू
कशाला कोण भेदभाव म्हणून, कशाला कोण पैशाच्या मागं पण.
काय सांगावं बाई पाहुण्याला, कसं करा
काय सांगावं नाही, पहिल्यांदा सांग तिला पैसे काम दिले आणि मलाच काम नाही देत तू.
तिला तरी कुठं दिल्यात बाई, तुम्ही फिरून फिरून त्याच भोपळ्या चौकात येतात, काय करावा पाहुणं तुम्ही काय ही पोरगी पहिलेच हाटी आहे,
बरं आता दिलेत दिलेत तर दिलेत, का म्हणून दिले?
तिची परिस्थिती नाजूक परिस्थिती आहे तिची, हा लय परिस्थिती नाजूक आहे कोंबला.
हा घ्या घ्या, त्याची परिस्थिती नाजूक आहे आणि तुझ्या तुझ्या घरी उताडा आलाय, ढीग लागलाय तुझ्या घरी.
मग परिस्थिती नाही होय नाजूक दिसली तुला?
नाही नाही नाही, तुझे नाही दिसत, कारण का तर तू पळून गेलतीस.
हा तुम्ही मला काम तीनदा तीनदा पळून गेलती म्हणता तिच्या समोर, म्हणजे ती जास्त डोळे वाशी ती गेलते तुमच्या बरोबरच गेलते ना मी.
हम्म, राहून दे. नक अरे नको घेऊ बाबा, ते म्हणल्या तसं म्हणलं दारात उभा करते तिथलं.
मी काय म्हणते, तू दे,
इतकं असतं का हलकटपणी धरायचं एखाद्याला?
बघा आता तुम्ही दोघं दोघं चांगला विचार करून मला भांडाय आलात. माझी बीपी वाढ ना,
ती बी लेक आहे, तू बी लेक आहे, पण इतकं हलकटपणी नाही बा धरलेलं बघितलंय.
माझी बीपी वाढन तर माझी दुसरीच लेक मला बघा येईन, तू लगेच जाशील यांच्या मागं निघून.
घे
म्हणजे मी तुला बघणारच नाही आहे का नाही?
जा.
काय बघत तू पैशापुरते आलेस.
तू मला माहिती ना पैशा पुरता नाही, तू तिला जीव लावी ती उगाच माई कोंबली आहे माई कोंबली आहे, तुला अर्धा ग्राम करते आणि तिला एवढ्याले पैसे देती.
हम्म.
तुम्हाला पैसे दे म्हणते बर का?
आता सोनं बी किती महाग झालेलं आहे, ते अर्धा ग्राम करते त्याच्यात बी आभार मान की.
नाही नाही मला पैसे पाहिजेत, मी सांगायला लागले.
अयो, अर्धा एक गिरॅम करते त्यात बी आभार मान, म्हणजे तुझे तेवढ्याचे सुद्धा लायकी नाही, तुझे तेवढी सुद्धा लायकी नाही.
काय सहा हजाराचं सोनं करते काय? सहा हजाराचं सोनं करते मला? अगं तू असं काम बोलती माझ्या नवऱ्या देखतस मला.
कोंबला तू माझं काळजी आहे म्हणून मी तुला जास्त काय
घ्या
तू
बोलत नाही, तू जावायचं ऐकू
काळीज.
काळीच बिळीच काय म्हण नको, तू
नको.
हम्म.
येड्यात काढती मम्मी मला पैसे दे, मला जायचंय.
काळजाचा खेकाना केला आणि काळीज आहे.
तू खुशाल तिला पैसे the less.
अगं पाहुणा लय बेकार आहे ग, तुला लय चढू चढू घालत्यात माझ्यावर, तू गप मरत जा.
गप. हा तुला तर मी मरावच वाटते, आधी बी मेलेच होते, आता बी मरच
अग लाडाने लाडाने
मग तेच ते विषय तेच आहे,
म्हणतीस, मी मरते.
लाडाने म्हणते, लाडाने गप मरत जा म्हणते.
ते म्हणत्यात पळून गेली त्या दिवशीच आमच्यासाठी मिली, हिला दारात उभा करते तिथलं मी मोठी मेहरबानी.
मी दारात उभा राहत नाही, मला पैसे दे.
हा
सारखा इकडं मला बघू द्या ही कशी पैसे देत नाही तर. तिला बी बोलून घे आता, तिला बी पैसे दिले, ताईला बी बोलून घे.
कोणाला बोलू?
मर म्हणती खुशाल मला म- मरण्यासाठी जन्म द्यालतास काय?
काय तुझं तरी नावाला सांगावा, हात धरून नवरा केलाय, नवऱ्याला मागावा, एवढा शिरावर नवरा उभा आहे,
काय नाही केलं.
हेच दुखणं आहे त्यांचं, बाकी काहीच नाही.
नवऱ्याकडून हात पूर्ण करावा.
त्यांचं दुखणं एकच आहे.
हा नवऱ्याकडून हात पूर्ण करून घ्यावा का नाही?
कर तू नवरा माझ्या हट्ट पूर्ण. आतापर्यंत तुमच्या दाराला नव्हते आले मी.
आणि आता अजून बी आलो नसतो, आता बी आलो नसतो, पण तुम्ही ते भेदभाव केल्यामुळे यावं लागलं.
काय पळत आली मग या पाहुण्याला पुढं घालून घेऊन?
हा
भेदभाव केल्यावर लईच कमीपणा झाला काय तुमचा?
मुद्दाम या.
हा
आम्हाला पैसे दे.
मला नका देऊ लेकीला, माझं नाही काय.
आई काय तुमच्याकडे आलं की मला नका देऊ, लेकीला द्या, आणि तिला तर चढवून आणली मला भांडायला.
अहो तुम्ही, मी काय म्हणतोय, मस माझ्या देखता मी एका दुकानात तुम्ही त्या जावायला माझ्या देखता कपडे घेतलेत, मला विचारलं सुद्धा नाही कसले.
हा आणि त्यांना कपडे घेतले पण तुम्ही काय भोंगळे झालते काय?
ऐका ऐका ऐका, मग मी तीच म्हणतोय, मला विचारलं सुद्धा नाही. मी त्यात भेदभाव नाही म्हणत, तुमच्या लेकीचं विचारतोय.
कधी घेतले कपडे हिनी त्या जावायला?
विचार की मागच्या दिवाळीला.
मला तू माझ्या नवऱ्याला कपडे का नाही घेतले?
अजून काय सांगावं म्हणजे ती पोरगी माझ्यावर बघ.
तिला तिच्या नवऱ्याला का कपडे घेतले?
अरे एक एका
म्हणजे मी पळून गेले म्हणून कपडे नाही घेतले?
एका दुकानात मी कपडे आणा गेलतो का तुला साडी, तेव्हा त्या
हा
अजून काय राहिलं असलं तर सांगा, म्हणजे ती पोरगी चांगली माझी चंपी करीन.
जावायला पाच पाच हजाराचा ड्रेस दाखवायचा चाललंय आणि मी तिथंच.
सांगा अजून.
बाई कसलीच गय आई तू खंदुशी, माझ्या नवऱ्याला साधा ड्रेस घेतला नाहीस
बघ
अरे मला नका का घ्यायना, पण तुमच्यात तुमच्यात बी भेदभाव करावं
तू.
मला माहित नव्हतं बाय पाहुणा एवढा बेकार आहे म्हणून.
तुला बी.
बघा आता तुम्हीच बघा.
मी काय,
हा एवढा बेकार
मला
मला काय बघू,
पाहुणा आहे म्हणून
काय सांगू नको, तिला बोलून घे, चल पैसे दे.
तिला काय बोलवायचंय?
पैसे दे नाही तर पैसे दे.
तू बी लई ठेव ठेव करू नको. तिला काय बोलवायचंय? ते पाहुण्याचं ऐकू ऐकू तू भांडतीस मला,
नाही नाही भाडं दिस नाही, पैसे दे.
काय खोटं बोललो मी ह्याच्यात?
उगं टेन्शन देते. मग काय कपडे घेतलेले आणि हिन तीन तिला काय सांगायचं तुम्हाला?
कपडे नाही वेळ घेतले, नाही वेळ घेतले.
मग
आई पैसे दे ग, जाऊ दे आम्हाला.
मी आता विचारले बी नसते, टपकुनी घरातून जाऊन पेटीतून आणले असते भाऊ.
बघ कसं क कड.
मी ती पेटीत जाऊन बसते बघ.
अगं अगं जाऊ नको तू.
काय
तू कुठं निघाली?
तो
अरे तुझी पेटीला हात लावायची सुद्धा लायकी नाही राहिली आता तर. हे
का म्हणून अशी करते का तुम्हाला?
अगं ते पाहुण्याने सांगितलं की तू टणटणा उड्या मारती, पेटीकडे कशाला जाते?
हम्म
मला पैसे दे म्हणते, नाही तुम्ही इथंच रडत बसा ना.
नाही तर चल नका देऊ म्हणावं पैसे.
पेटीकडे नको जाऊ.
नाही नाही द्यायचे नका देऊ, राहून द्या, तुम्हीच मोठे व्हा म्हणावं.
तुला पैसे द्यायचेत का नाही आम्हाला?
उलट आत्या लेकीला अजून लिहून नेऊन द्या, आमच्या वाट्याचे बी द्या.
का म्हणून बरं आपल्या वाटाची त्या लेकीला देऊ द्यायचेत आपण?
आपण तुला धरलंय तितकं कुत्र्यावणी,
मी कुत्री मी कुत्री काय ह्या घरातली? मनावर मला कुत्री म्हणायला लागला. पैसे दे ना बाई.
ते नवराच तुझा पैशाच्या लालचीचा आहे.
कुत्र्यावानी का व्हायना.
पेटीकडे लावतो नवरा हळूच तुला काय बोलते, काय राहीन तुमच्या ध्यानात?
पण उठता बटता माझ्या ध्यानात राहीन गाड्या. तुला मोकळ्या हाताने हाकून लावलं, काय खरं नाही, जाऊन दे मी जातोच.
हा
मी काय म्हणते, पैसे दे, तसं लावू नको, नाही तर टोमने लय बसते मला.
अगं टोमने बसते आणि काय नको आहे, तू इकडे ये, तुला काय म्हणेन ती करीन.
त्यांना काय करायची,
मी ह्यांना सोडून, सॉरी,
त्यांना तर इतकी काळजी असते ना.
तू ह्यांना सोडून म्हणते बाई मला राहा. मी ह्यांना सोडून राहत नसते, मी ह्यांना सोडून कुठंच राहत नाही.
माझा मी जातो.
प्रेम करून ह्याच्यासाठी लग्न केलंय का मी ह्यांच्या बरोबर सोडून राहण्यासाठी?
हे याची काय
मी माझ्या नवऱ्याला पाच मिनिटं सोडित नाही, गावात जाऊ देत नाही त्यांना.
हा ना, पैसे मागाय बरं आलात.
हा मग त्यांना घेऊन आले संग.
मी बी तिला पैसे माग नाही म्हणलं, मी तिला फक्त रेकॉर्डिंग ऐकली.
सगळं सांगून देतात आणि पैसे माग नाही म्हणलं लय गरीब जावय.
मी तुला म्हणलं का पैसे माग?
तू त्यांच्या आळ तू पण घेऊ नको. आधी बी तू खंदुशावानीच करीत होतीस त्यांना आणि आता बी खंदुशावानीच करतेस तू त्यांना सांगायला लागले.
मी तुला म्हणलं का पैसे माग म्हणलं का?
काय माझ्या शेजारी घर नाही बांधलं जाऊ खंदुशावानी करायला.
होय बरं थांबा, मी तुला पैसे माग म्हणलं का?
तुम्ही ग बसा.
नाही ते नाहीत म्हणले मला.
मग मी फक्त तुला काय, मी फक्त तिला सांगितलंय की बाबा तुझ्या मोठ्या बहिणीला काल बावीस रान निकलेले बावीस लाख रुपये दिलेत.
मग इकडचं तिकडचं सांगून तर तिला आणलं पुढं घालून.
ते म्हणले चला मला बी मला बी घ्यायचं.
हम्म सांगून तर पुढं घालून घेऊन आलात गाडी बसून आणि मी काय
मी नाही आणलं, तिने आणलंय मला.
तुला द्यायचीत का नाही?
नाही सांगितले. काय
तुला द्यायची का नाही पैसे मला?
कोमल, तुला माझा जीव ही करतीस कोमल, मी तुझ्याकडे बघून
तू कोमल म्हणूच नको, तू पैसे देणार आहे का नाही सांग पहिल्यांदा.
एक काम कर, मी जातो घरी, तुमचं काय आहे ते मिटवा, नाही तर नाही दिले तर मला फोन कर, मी न्यायला येतो आणि परत त्यांच्या दारात यायचं नाही तो.
हं. नाही नाही मला द्यायची.
चल मग राहून दे यांचं, जाऊन दे.
तुला द्यायच्यात का नाही पैसे मला?
द्यायचीत कोमल, तू नको तसे करू.
टोक नवरा चालला, तू देणार आहे का नाही पैसे?
अरे केस केली असती माझ्यासारख्यानी
अगं देईन पण थांब जरा.
तू नको देऊ पैसे आता, मी काय
हाय का?
कोर्टात गेले, कोर्टात मी आहे ना, तुला काय करायचं?
करायचंय ते बघते. तिला पैसे देते मला देत नाही.
अगं कोमल ऐक तू,
कोर्टातून पैसे घेते, कोर्टातून पैसे घेते आता मी.
काय कोर्टातून घेते तू, ऐक त्या पाहुण्याचं
हिसा हिसा
हिस्सा हिस्सा केस करते मी तुझ्यावर.
नको ऐकू, जरा शांत डोकं घे.
तुम्हाला तुम्हाला द्यावा लागन, पण तुमच्या कोणाला बी द्यावा लागन. चल रे, आहे त्या ओळखीच्या आपल्या, तू कशाला टेन्शन घेते?
पाहुणा चांगला तिला भरीवर घालतो आणि तशीच नाचत ती.
मग काय बरे घालतोय, काय बारीक आहे वय ते तिला नाही.
मग काय तसंच.